आज मी तुम्हाला महाराष्ट्रातला असा धबधबा दाखवतो का तो जर पाहिला ना तर तुम्ही जगप्रसिद्ध असणारा नायगरा धबधबा तर विसरतानाच, पण तुमच्या तोंडून आपोआप हे शब्द निघतील. तर रामकृष्ण हरी मंडळी, मामाची जोडी आणि मावस भावाबरोबर मी पण जोडीना Bhandardaraला निघालो होतो आणि वाटेमध्ये पहिला स्टॉप होता महाराष्ट्राचा नायगरा धबधबा, म्हणजेच Bhandardara परिसरातला देखणा रंधा फॉल. मग धबधबा पाहायच्या आधी तिथंच एका हातगाडीवर सगळ्यांनी गॉगल घेतले.
सगळ्यांनी शंभर शंभर रुपये चष्मे घेतलेले, पण ऍक्शन अशी करून राहिले जस काय रेबनचे घेतलेले हजार हजार रुपयाचे.
आणि मग जसं आम्ही धबधब्याजवळ आलो, खरंच सांगतो समोरचं दृश्य इतकं मनमोहक होतं का असं वाटत होतं का तिथून निघूच नाही. आणि मग बरेच जण विचारते का हा धबधबा नेमका कुठं आहे, तर हा Bhandardara परिसरामध्ये प्रवरा नदीवर रंधा फॉल म्हणून प्रसिद्ध आहे. आणि जास्त आनंद याचा वाटतो का आमच्या गावातून जाणारी जी नदी ती हीच प्रवरा म्हणजे अमृतवाहिनी आहे. मग तिथली जरा माहितीच घेत होतो, तेवढ्यात आपला काही फॅन परिवार भेटला.
काय म्हणले? आमचा पण फोटो काढा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
त्यांच्या संग फोटो काढून मला पण काही फोटोज काढायचे होते, पण नंतर डोक्यात आला का आता सिनेमॅटिकच शूट करू, पण व्हिडिओ काढायला काही आपल्याकडे एक्सपर्ट माणूस नव्हता आणि तिथं मावस भाऊ कामा येणार होता. पण कोणते पण व्हिडिओ आणि कोणत्या पण अँगलने जर काढायचे असेल तर आधी तिची काढून दाखवा लागायची का हे पाय बुवा असं काढायचंय. काय माहिती मायकून व्हिडिओ काढायसाठी मुद्दाम करीत होता का काय, पण काही म्हणा फायनल सिनेमॅटिक शूटलाही भारी आलं आणि ते आपण व्हिडिओच्या शेवटी तर पाहणारच आहे. पण पुढच्या ब्लॉगमध्ये आपण Bhandardara परिसरातल्या एका सुंदर अशा निसर्गरम्य कॅम्पिंग मध्ये मुक्कामाला जाणार आहे. तेव्हा पुढचा ब्लॉग पाहण्यासाठी काय करायचं हे तुम्हाला चांगलंच माहिती. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
జటాజూటంలా ఢీకొని.